वारणा नदी शनिवारी शिगाव तालुका वाळवा बंधाऱ्या नजिक मोठ्या प्रमाणात मणी सदृश्य रसायन आल्याने नदीपात्रात मोठ्या संख्येनं मासे मृत्युमुखी पडू लागले आहेत आधीच बागणी भागात दूषित पाण्याने कावीसदृश्य आजाराचे रुग्ण मोठ्या प्रमाणावर आढळू लागले आहेत आणि यातच नदीत मळी सदृश घातक रसायन सोडण्यात आल्याने लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे वारणा नदीत आरोग्याला धोकादायक रसायनांचा अंश असलेले पाणी मिसळत असल्याचे स्पष्ट झाले आहे जलप्रदूषणावर नियंत्रण ठेवणारी यंत्रणा मात्र याकडे सोयीस्कर पाणी डोळे झाक करत आहे नदीपात्रातील पाण्यात मिसळणाऱ्या घातक आणि जाल रसायनामुळे शेकडो मासे मृत्युमुखी पडत आहेत त्यामुळे नदीकाठावर दुर्गंधी पसरत आहे नदीपात्रात सोडण्यात येणाऱ्या जीवघेण्या घातक रसायनयुक्त पाण्यामुळे नदीतील दुर्मिळ मासे देखील तडफडून मृत्युमुखी पडू लागले आहेत या नदीत खास करून वाम रोहू कटला तसेच अन्य विविध स्थानिक प्रजातीचे मासे आढळून येतात याआधी या प्रजाती दुर्मिळ होत आहेत आणि त्यातच आता जलप्रदूषणामुळे हे मासे झपाट्याने मृत्यूमुखी पडू लागले आहेत आणि या माशांचा अक्षरशः यातून वंशच्छेद होतोय की काय अशी भीती निर्माण झाली आहे वारणा नदीच्या नशिबी अक्षरशः दैनावस्था आलेली आहे सातत्यानं या नदीत मणीसदृश्य रसायन सोडण्यात येते त्यातून नदीचे पाणी दूषित होत आहे